नुकतंच नाशिक शहरात भव्य शक्ती प्रदर्शन करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथे शिवसेनेत प्रवेश करणारे माजी प्रभाग सभापती तथा शिवसेना गटनेते माजी नगरसेवक विलास शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात सोमेश्वर येथे साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त सोमेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने सोमेश्वर महादेव मंदिरात दुग्धाभिषेकाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विलास शिंदे यांची पत्नीसह विधिवत पूजन करून दुग्धाभिषेक आणि आरती करण्यात आली.
लावण्य सुंदर मस्तके बाळा, देखुनिया चंदन मनवाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती वाळू सावरती वाळू, गौरा, जय देव जय देव.
यावेळी सोमेश्वर महादेव ट्रस्ट आणि मान्यवरांच्या वतीने विलास शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन पुष्पहार देऊन सहपत्नीक सत्कार करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त विलास शिंदे यांच्या निवासस्थानी अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विलास शिंदे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मूळचा मी मुंबईचा, गेल्या पाच वर्ष मी नाशिकचा. अण्णांची जेव्हा माझी ओळख झाली किंवा अण्णांना जेव्हापासून मी पाहिलं, एक सांगीन, कुठल्याही पक्षात असू द्या, माणसांच्या सेवेला धावून जाणारा माणूस, अतिशय हसमुख चेहरा. मी कधी त्यांचा चेहरा असा कुठे पोस्टर बघा कुठेही किंवा कुठेही बघा, त्या हसरा चेहरा आहे. अण्णा अण्णा तुम्हाला सगळ्यांनी वेगवेगळ्या तुमच्याकडनं अपेक्षा दाखवल्यात, काही तुम्हाला महापौर केल्यात, काही तुम्हाला खासदार केला. मी खूप पुढचं बघतो, मी तुम्हाला भावी मुख्यमंत्री बघतो. आता आता हे
त्यांना बघतोय माणसं कशी जोडायची, कसं लोकांमध्ये हे करायचं, कसं प्रत्येकाशी कॉर्पोरेट कॉपरेट करायचं सगळं. आणि एकच हे सांगेल की अण्णांनी लहानपणी माझ्याकडून त्यांचा नंबर पाठ करून घेतला होता आणि मला म्हणे की तुला जेव्हा पण गरज पडेल तू एक फोन कर. आजपर्यंत फोन असं कधीच झालं नाही की उचलला नाहीये किंवा कॉल बॅक आला नाहीये. आणि प्रत्येक माणूस सांगितलेलं काम नाही असं अण्णा कधी म्हणतेच नाहीये. अण्णा सगळे तुम्हाला म्हणताय की तुम्ही आमदार व्हाल, हे व्हाल, पण माझ्यासाठी तुम्ही महापौर पण तुम्हीच आहे, आमदार पण तुम्हीच आहे आणि मंत्री पण तुम्ही.
महानगरपालिका किंवा नाशिक जिल्ह्याचे म्हणायला काहीच अडचण नाही, कारण आपण त्याच वेळेला आपण कंडिशन आपण अण्णांना सांगितली होती की आपल्याला जेव्हा जायचं राहील, पक्षांतर करायचं राहील, तेव्हा पक्ष प्रवेश करते वेळीच आप-, आपण शिंदे साहेबांना सांगून द्यायचं की इथलं जे महत्त्वाचं जे पद असतील ते महत्त्वाचं पद म्हणजे उपनेता पद असतील किंवा महानगरपालिकेचं महापौर पद, असं उच्चतम पद आपल्याला मिळालं पाहिजे.
कारण आणि आता याच्यामध्ये काय झालं, नुसतं पक्ष प्रवेश झाला पण खरी जबाबदारी आपली सगळ्यांची आता वाढलेली आहे. अण्णांची जबाबदारी वेगळी आहे आणि आपली आपली वेगळी आहे. कारण आपल्याला काय करायचंय तर आपल्याला आता अण्णांना प्रभागामध्ये अडकून नाही ठेवायचं. इथं प्रभागामध्ये चार नगरसेवक जे निवडून द्यायचे ते अण्णा नसताना आपल्याला निवडून द्यायची ही मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. तर अण्णांचं वजन वाढणार आहे. आणि मागच्या वेळेला महानगरपालिकेत अण्णांना जे पद मिळालं ते याच्यामुळेच मिळालं की चार नगरसेवक आमचे स्वतःचे. तर आता पुढच्या वेळेला आपण चार देऊ, परंतु इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रचाराला जावं लागणार आहे, म्हणजे इतर प्रभागामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या, तर आपल्याला ते पद मिळेल. तर अशी एक महत्वाची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे, ही तर आपण पार पाडू. आणि हे सगळं कोणासाठी, मी तर म्हणतो शिंदे साहेबांसाठी नाही, अण्णांसाठी नाही, तर आपल्या भागाचा आपल्याला विकास करायचा आहे. भाग्यविधात्याच्या जेवढं तुम्ही पाठीशी राहाल, जेवढा त्यांना पाठिंबा द्याल, जेवढं त्यांचे भाऊ जे आहे ते आपण पॉवरफुल बनवू आणि बाहुबली त्यांना बनवू, तर त्या बाहुबली बनण्यामधून त्यांना ती सत्ता आपल्याला मिळत असते आणि मग त्यातून आपला विकास होत राहतो. गंगापूर रोड म्हणजे आता त्यावेळेला शरद पवार म्हणायचे की आपल्याला नाशिकचा कॅलिफोर्निया करायचा आहे, म्हणजे काय होतं तर जे कॅलिफोर्निया करायचं आहे त्याचे जे उद्देश आहे ते सगळे मानवकडे अण्णांकडे त्याची ब्ल्यूप्रिंट जी आहे ती अण्णांकडे आहे, आपल्याला काय काय करायचंय. तर ही ब्ल्यूप्रिंट ध्यानात आपल्याला जर ती करायची असेल, विकासापर्यंत जायचं असेल तर अण्णांचं जे काही इथं प्रचाराचं जे काम आहे इथून पुढे आपल्याला हाती घ्यावं लागणार आहे. आणि ह्या सगळ्या कंडिशन अण्णांनी कबूल केल्या आणि त्या दिवशी शिंदे साहेबांनीच कबूल केलं का नाशिकचं नेतृत्व आता तुम्हाला करायचंय अण्णा, आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं. आणि कधी नव्हे तो हा जो विजय झाला, म्हणजे जिथं काय पक्ष पक्ष प्रवेश करताना जो काही लोक जमा झाले होते आपली सगळी नाशिकने जो काय पाठिंबा दाखवला अद्भुतपूर्व होता. कारण याच्या अगोदर म्हणत होते आता आमच्या आमच्या गाडीत असेल किंवा इतर असेल तिथं काय सांगितलं की पैसे देऊन लोक आणले आणि म्हणजे तुमचा हा जो आता जो आम्ही सगळं ऐकतोय या याच्या जनतेमध्ये, तर हे सगळे लोक स्वतःहून आलेले आणि स्वतः तुम्ही विकासाचं आणि जे अण्णांचं बोलताय. तर अशा प्रकारे अण्णा आमचं आपले जे केंद्रीय मंत्री आहे नित नितीनजी गडकरी, तर यांचं ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान जे आहे त्याचा मी जिल्ह्याचा सचिव आहे त्या हा तर त्या निमित्ताने मी तुम्हाला सगळं प्रतिष्ठान तुमच्या पूर्ण जिल्ह्याचं प्रतिष्ठान तुमच्या पाठीशी आहोत. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला खासदारकीला उभे राहाल त्यावेळेला म्हणजे भविष्यातलं तर आपल्याकडे विजन असलं पाहिजे. बघा मी काय होतो लहानपणी माझ्या अंगावर कपडे नव्हते, बाळ होतो लहान, तर आज मी समजा एक कृषी अधिकारी म्हणून निवृत्त झालो, क्लास वन ऑफिसर म्हणून निवृत्त झालो, तर हे कशामुळे झालो तर आपले स्वप्न आपण बघितले पाहिजे. तसं आपल्या भागाचा विकास आणि अण्णांचं मोठेपण आणि त्यांना मिळणारी पदं त्यातून आपला सगळ्यांचा विकास होणार आहे. तर म्हणून या ठिकाणी आपण पुन्हा एकदा अण्णा आणि आमचा आनंदी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संस्था जी आहे.
शिंदे सेनेमध्ये त्यांचं स्वागत खूप आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात केलं आणि आजचा वाढदिवस त्या दृष्टीनं खरं तर स्पेशल म्हणावं लागेल. अण्णांचं काम आपल्या सर्वांना माहितीच आहे, कारण प्रत्येक जणांना अण्णांना आपल्या सर्वांनी अण्णांचा स्वभाव, त्यांचं कार्य जवळून बघितलंच आहे.
खरं तर अण्णांचा वाढदिवस हा तुमच्या आमच्या सर्वांसाठीच नेहमीच एक आदर्श असे कार्यक्रम ज्या दिवशी आपण उपक्रमातून साजरा करतो. आज विलास अण्णा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, गंगापूर गोवर्धन ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी असं जावो आणि पुढचा वाढदिवस आपण नाशिक महानगरीचे महापौर म्हणूनच साजरा करू.
दरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. विलास शिंदे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना माणसे जोडण्याची पुंजी तर दरवर्षी वाढत असून भविष्यात कोणतीही चूक माझ्या हातून घडणार नाही असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
सगळ्या गोष्टी करत असताना नेहमीच एक विचार होतो का आपण समाजाने आपल्याला एवढं दिलेलं आहे, आपण किती काय दिलं तर आपण त्याची परतफेड करू शकत नाही. म्हणून नेहमीच काही ना काही देण्याचा प्रयत्न करत असतो. नेहमीच काही ना काही कुठेतरी आपण एखाद्या कार्यक्रमाला गैरहजर असतो, तुम्ही घरी जातो का त्या माणसाच्या आपल्यावरती उपकार आहे, कारण पैसे माणसं सहज देतात, उसने देतील, प्रॉपर्टी आली ती आपण कमवली, ती परत आप्पासाहेब गेली तरी आपण ती कमवू शकतो, पैसे गेले दरोडा पडला तरी आपण कमवू शकतो परत. परत एकदा जोडलेला माणूस जर तुटला, कारण माणूस जेव्हा जोडला जातो त्याच्या हृदयामध्ये स्थान करण्यासाठी फार मेहनत करावी लागते. मी आता शिवाजी भाऊला आपण एवढं बोलतो मित्र म्हणून, पण त्याच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण झाले, पण ते सहज नाही झालेलं, नगरसेवक म्हणून नाही झालेलं. त्याच्यासाठी आपण वेळोवेळी इतक्या वर्ष आपलं ती तपश्चर्या असते तेव्हा माणसाच्या दुसऱ्या माणसाच्या मनात आपल्याविषयी स्थान निर्माण होतं आणि ते कर टिकवण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने बॅलन्स म्हणून काम करावं लागतं. आणि हे जोडलेले माणसं आयुष्यात ही माझी खऱ्या अर्थाने पुंजी आहे. आणि दरवर्षी मी सोमेश्वर बाबाच्या साक्षीने सांगतो, पैसे खिशात रुपया नसू द्या, पण ही पुंजी माझी दरवर्षी वाढलेली राहील एवढंच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आपल्या माझ्या हातून भविष्यातही पदं येतील जातील, पदाने माणूस कधी मोठा नसतो, माणूस इस्टेटीने कधी मोठा नसतो, त्याच्या संस्काराने, त्याच्या कर्तव्याने, त्याच्या गुणाने तो माणूस मोठा असतो मला असं वाटतं. आणि ते संस्कार आपण दिलेले, सर्वांनी कुटुंबाने दिलेले ते संस्कार, मित्रपरिवाराने दिले, सगळा मित्रपरिवार माग आहे त्यांनी दिलेली साथ, या सगळ्यांचा विचार करता आपल्याला भविष्यामध्ये मी आमदार होईल, खासदार होईल, नाही होईल, परंतु एक सांगतो आठवण आणि खात्रीने सांगतो, पद येतील जातील, परंतु असं एकही चुकीचं काम करणार नाही जेणेकरून माझ्यामुळं आपल्याला शर्मेने मान खाली घालावं लागेल, असं एकही काम या ठिकाणी करणार. आज या चोपन्नाव्या वर्षी पुन्हा एकदा दरवर्षी मी तेच सांगत असतो आणि ते पुन्हा सांगतो, एखादं काम कमी करेल पण चुकीचं काम करणार नाही. कैलासजींनी अशोकजींनी सांगितलं, खरं तर कैलास आणि अशोक अशोक भाऊ यांना मी पक्षाचं किंवा इतर पक्षाचं कधीच मानलं नाही, कारण आपण कुटुंबातले सदस्य आहोत. अशोक भाऊ त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते, पण दोन हजार बाराला मी लढलो ना, त्यांच्या गाडीत घेऊन हिंडायचे, मला मतदारांची ओळख करून द्यायचे. ही फॅक्ट आहे. रात्रीचे घेऊन फिरायचे, दिवसा किती जमेल असो कुठे मी आलो घ्यायला, त्यांचाच फोन, त्यांचीच गाडी, त्यांचे जे काही नेटवर्क, जे संबंध आहे ते प्रत्येक ठिकाणी ते मला घेऊन जायचे. कैलास भाऊ आहे, कैलास भाऊ किंवा इथं बसलेला प्रत्येक यांचं का सांगतोय उदाहरणार्थ काही हे त्यांना पक्षाचे बंधनं आहेत अनेक, त्यांच्या समजा त्यावेळेस उमेदवार आनंदोलीमध्ये असं कोणी नात्यागोत्यात असेल त्यांनी माझ्यासमोर ते दुखायला नको, पण प्रेम त्यांनी कधी लपून ठेवलं नाही. आणि मग एवढा आम्ही सुद्धा एकमेकाला कधी असं दुरावलं नाही. आणि मग उत्तम आप्पाचा परिवार असेल, हे सगळे असे उत्तम आप्पाचा माझ्या दादांपासून संबंध आहे, त्याच्यामुळे तो
तिथे दादाबद्दल बोलायचं जरा मला, जरा आमच्या परिवाराबद्दल काय यांनी सहकार्य केलेलं आहे.
हा मग बोल ना. तर तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी सहज होत नाही, या सगळ्या गोष्टी सहज होत नाही. आणि जगन मामाने कोणतरी सांगितलं का माणसं अनेक असं जगन मामाने सांगितलं, त्याच्यामध्ये गॉड गिफ्ट असतं, त्याच्यामध्ये अनेक परमेश्वरच काही वेगळं थोडंसं अजून थोडंसं रसायन टाकून ते व्यक्ती घडवतो. एवढ्या मोठ्या मनाने तुम्ही मला सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि संध्याकाळचे कार्यक्रम यापूर्वी मी वाढदिवसाचे बंद केलेले, त्याचं कारण काय होतं, त्यामध्ये लोक येतात जातात, सगळ्या गोष्टी आहेत आणि फोनही बंद आहे, कोणाला अडवत रोज लोक आपल्याबरोबर. देश एवढा मोठा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये, राजकारणाच्या इतिहासामध्ये पक्षप्रवेश जाऊ द्या, पण एका व्यक्तीमागं स्वयंस्फूर्तीने स्वयं खर्चाने एक रुपयाचं डिझेल न टाकता सतराशे सतराशे गाड्या मुंबईला एकत्र जाताना मी कधी पाहिलेलं नाही. तुम्ही कधी पाहिले असेल, कारण एवढा माझा, पण ही सगळी तयारी दोन दिवसाची होती, हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती करू शकलो. आणि ह्या पक्षप्रवेशामुळे, पक्षप्रवेश नाही म्हणणार, आमचे आपलाच पक्ष येतो, त्या कुटुंबामुळे ते आपण आपल्या कुटुंबात परत गेलेलो आहे, त्याची दखल संपूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला फोन येत आहेत. आणि कोण विलास शिंदे हे त्यांना विचार करायची भाग आले का हा कोण विलास शिंदे, त्याच्या मागे एवढ्या सतराशे गाड्या आहेत. आणि जर आपल्याला आठ दिवस भेटले असेल तर मी तुम्हाला सांगतो, कमीत कमी आठ आपला आकडा लक्की आहे, आठ दिवसामध्ये आपण आठ हजार गाड्या घेऊन जाऊ शकलो असतो, एवढी ताकद आपण लावली असती. आणि ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी ही मुंबई ही आठ नाही दहा हजार गाड्या घेऊन जाऊन जाम सुद्धा करू शकतो, एवढी ताकद आता मला शाश्वती झाली ठिकाणी. ही ताकद पैशांनी होऊ शकत, ही फक्त आपल्या सगळ्यांमुळं त्या ठिकाणी हा तो काही आपल्याला रेकॉर्ड झालेले ते तुमच्या सगळ्यांमुळे झालेले. असेच आशीर्वाद, सहकार्य, प्रेम कधी चुकत असेल तर आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, आपला मेवना म्हणून, आपला वेई म्हणून, आपला उत्तम आपाचा शिष्य म्हणून, विजू आपाचा भाऊ म्हणून पदरात घ्या, चूक सुधारण्याची संधी द्या. जोपर्यंत आपण दुसऱ्याला चूक सुधारण्याची संधी देत नाही तोपर्यंत त्याला झालेली चूक लक्षात येत नाही. आणि मग सहज त्याच्यावर एवढ्या वर्षाचे संबंध असून मी जर कोणावर नाराज, अंकुशला, आता अंकुशला ठीक आहे आपण चार वेळा बोलतो, पण त्यांनी नाराज व्हायचे कारण चांगल्यासाठी आपण एकमेकाला, मला सुद्धा सांगा तुम्ही, मी कुठं चुकत असेल ते तुम्ही मला सांगत चला, एवढाच हक्काने भावना व्यक्त करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने सकाळी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आभार व्यक्त करणार नाही, आभार व्यक्त केलं का ऋणमुक्त होतं. बसा, थांबा.
या अभिष्टचिंतन सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.